नांदगाव तालुक्यातील बोलठाणे ते आदर्श ग्रामसेवक पुरस्कार मिळालेले ग्रामसेवक भगवान वामन जाधव यांचा सेवानिवृत्ती समारंभ दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी बोलठाण येथे संपन्न झाला या समारंभासाठी नांदगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय दडवी यांनी प्रामुख्याने हजेरी लावली बोलठाण ग्रामपंचायतचे ग्रामसेवक भगवान जाधव यांनी बोलठाणीतील ग्रामपंचायतमध्ये कर्मचारी म्हणून काम करत असताना त्यांना ग्रामसेवक म्हणून लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली ग्रामसेवक पदाचा कारभार सांभाळत असताना त्यांना ग्रामविकास अधिकारी म्हणून त्यांची बोलठाण ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी म्हणून नियुक्ती मिळाली हे काम करत असताना त्यांना आदर्श ग्रामसेवक पुरस्कार मिळाला आम्ही भारतीय न्यूज चॅनलसाठी मुक्ताराम बागुल नांदगाव मतदाता हाथ उठाओ हाथ कौन पुदक सोवाई कागा स्वागत है एशिया भूमि अंतरराष्ट्रीय और कारनाथ सिंह जाधव महाराष्ट्र सरकार के माननीय मध्य प्रदेश के माननीय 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 yang sudah terulang hanya orang yang

ये मुश्तियों से कह दो मेरा तुला बड़ा है आती है आमिया तो कर उनका खैर मक्कतम आती है आमिया तो कर उनका खैर तू तूफान से ही तो लड़ने खुदाने तुम्हें लड़ा है ये मत कहो तुला से मेरी मुश्तिय प्रभु मेरी बड़ी है ये मुश्किलों से कह दो मेरा खुदा बड़ा है मेरा खुदा बड़ा है मेरा खुदा बड़ा है हे व्यक्ती सुद्धा रोटी चाले उत्तम बनारे आहेत तो रामभातेवंस त्यांना आनंद वाटली एक चांगले पद्धतीने नाव घेणारा व्यक्ती म्हणून म्हटले जाते बाबा भगवान गौसेच्या रामभातेवर चांगल्या पद्धतीने समाधानात चार मास आहेत देते एक वेळे व्यक्ती बनवेची समागाने मानले या व्यक्तीचा सरकार किंमत अशा पद्धतीनेचं शास्त्रीय काम करणं आवश्यकं सुद्धा आहे